भोकरदन तालुक्यातील राजूर गणपती येथे पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी माजी सैनिक पद्माकर चंदनशिवे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे मनोगत व्यक्त केले.
के पचहत्तरवें अमृत महोत्सव इस कॉन्स्टिट्यूशन डे के ऊपर विश्व का सबसे बड़ा कॉन्स्टिट्यूशन जो डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने लिखा, वो विश्व का सबसे बड़ा कॉन्स्टिट्यूशन इसीलिए है क्योंकि ये कॉन्स्टिट्यूशन भारत के अंदर समथिंग छह हजार समथिंग जात धर्म रहते हैं, इनके ऊपर बनाया हुआ कॉन्स्टिट्यूशन है, इसीलिए वर्ल्ड का सबसे पावरफुल।
अरे राष्ट्रीय प्रवक्ता मी पी
मैं सबको बताना चाहूंगा कि कॉन्स्टिट्यूशन लिखते समय ड्राफ्टिंग कमेटी में सात सदस्य थे. अक्सर आप लोगों अपने लोगों की कुछ सोच होती है कि क्या संविधान किसने लिखा. संविधान सात ड्राफ्टिंग कमेटी में आदमी थे, जिसमें से दो बाहर देश में थे, दो यहीं पर अदर काम में बिजी थे और दो का अंतकाल हुआ था. लास्ट में डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने जो ये संविधान लिखने का जिम्मा लिया, इसको खुद डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची व संविधानाची विशेषता सांगताना रोजरानी फाउंडेशनचे चेअरमन भीमाशंकर आप्पा दारुवाले. यावेळी या कार्यक्रमास या संविधान दिनी गावातील प्रसिद्ध व्यक्ती, अधिकारी, कर्मचारी, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक वर्ग, डायनॅमिक इंग्लिश स्कूलचे सर्व स्टाफ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे अध्यक्ष, सदस्य व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थी व गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद.
मूलभूत अधिकार आहे, त्याचा वापर कसा करायचा याची कायदे कायद्यामध्ये तरतूद करून दिलेली अधिकार आपण एका वाक्यात म्हणले जाईल.
याच्यात काढा. हा, काही याच्यात काढा हो.
याच्यामध्ये असं आहे की छोट्या पैलवानाला सुद्धा तितकाच महत्त्व आहे आणि लहान्या प मोठ्या पैलवानाला, छोट्या पैलवानाला दोघालाही सारखं असं महत्त्व कायद्यानं दिलेलं आहे. कोणीही कोणावर अन्याय करू शकत नाही आणि कोणीही कोणाला कायद्याशिवाय, कायद्याचा अधिकार वापरूनच, कायद्याच्या याच्यात राहूनच एकमेकाचे अधिकार वापरू शकतात. असं हे कायद्याने आपल्याला दिलेली एक फार मोठी संविधानरूपी एक महत्त्वपूर्ण अशी पुस्तिका आहे. त्याचा सर्वांनी आदर सन्मान करून त्या त्या कायद्याच्या मार्ग मार्ग करावे आणि त्या कायद्यानुसार सर्वांनी.